तुला मी सांगला नव्हता ना कुठं चालल्या त्या, पण तुला मी आता सांगता, अरे आपण आल्या पनवेल मध्ये फ्लॅट घ्यायला, कारण की बरेच दिवस झाले रे.
नव्हताच सांगला तुम्ही.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग झाली ना, आम्ही चाललो आता पनवेलला. पनवेलला जायचं कारण म्हणजे कम आहे, ते नंतर आम्ही पनवेलला गेल्यावर सांगू.
तेव्हाच सांगू तुम्हाला. आणि <clears throat> मी शिर्डीवरून आलो.
ओम साईराम, जय साईराम,
ओम साईराम, जय साईराम. प्रसाद दिला, आता लाडू दिला. शिर्डीला जाऊ, लाडू हाणू, मस्त लाडू हाणला. आणि तिथून आणल्याच्या नंतर आता आम्ही चाललोय चांगल्या कामासाठी, जो तुम्हाला समजेलच.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आणि बरेचसे लोकांचा ड्रीम असतं ज्या कामासाठी चाललोय, तर आम्ही काहीतरी चांगलाच दाखवू जेणेकरून तुमचा त्याच्यात फायदा होईल. बघा, आमचा तर होतोच फायदा, नुकसान नाही होत, मी डायरेक्ट बोलतो. पण असं काहीतरी दाखवू जेणेकरून तुम्हाला बघून आणि जी रिअल गोष्ट असेल तेच दाखवूया. आता जाऊया, जाणे का क्या
तर चला आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू करत राहा आणि नक्की तुम्हाला काय दाखवणार आहे ते तुम्ही पुढे बघा.
कंटिन्यू बघा.
तर अरे मॅक, तुला मी सांगला नव्हता ना कुठं चालल्या त्या, पण तुला मी आता सांगता, अरे आपण आल्या पनवेल मध्ये फ्लॅट घ्यायला, कारण की बरेच दिवस झाले रे मला लोक बोलायचे रे घराबद्दल, अरे कवा घर बांधेल, कवा घर बांधेल.
नव्हताच सांगला तुम्ही. घर बांधील, बरोबर.
तर आता मी आल्या पनवेल मध्ये जय मल्हार
जय मल्हारचा जो प्रोजेक्ट आहे तिथं आलोय बघायला, बरोबर.
प्रोजेक्ट आहे तिथे शिनले. हा जय मल्हारचा प्रोजेक्ट आहे तिथे शिनले आम्ही. आणि आता मी तुम्हाला ना आपला फ्लॅट दाखवणार आहोत. आपल्याला flat one B H K घ्यायचा की टू बी एच के घ्यायचा, पहिले बघू ना भाई, बघूनच घ्यायला जाऊ ना आपण.
ते लगेच देणारच की, पहिलं बघशील नाही. हा मग बरोबर आहे.
हा
तर बघ आणि पटला आणि तिथं काही काही सोय त्या बी दाखव.
हा सगळं दाखवतो आणि इथं काय काय सोय आहे यांच्या जवळ, सगळं सगळं दाखवू. म्हणजे कसं माझी इन्स्टा युट्यूब फॅमिली कशी मला घराबिरा येतं ना भेटायला, मला कसं जरा चांगला नाही वाटत.
बरोबर आहे.
मग चला बोला पनवेल मध्येच जावा डायरेक्ट राहायला. आणि थोडीशी कसं आगवाली लोक पण आहेत ना रे, त्याची मुला मला इकडे लय लांब राहायला यायला लागेल आता.
त्यांचा हा असू द्या, लाव राहायला गेलच
तर आता आम्ही येणार आहे पनवेल मध्ये राहायला, रुपांश आम्ही सगळे आमची फॅमिली तर येणार आहे पनवेल मध्ये राहायला. तर चला तुम्हाला आता मी फ्लॅट दाखवतो आपला कसा वन बी एच के घ्यायचा की टू बी एच के घ्यायचा. त्या पहिला फ्लॅट बघून घेता, जर आवडला तो वन बी एच के घेईन, अजून भारी जर आवडला तर टू बी एच के पण घेईन.
टू बी एच के घ्या, बरोबर.
तर चला या पुढची व्हिडिओ बघा. काहीच मगाचपासून आम्ही शिक्षण करत होतो कुठं जायचा, कुठले बिल्डिंग मध्ये फ्लॅट घ्यायचा. तर ही बघा ही बिल्डिंग आता रेडी होते, इथं हिचा काम चालू आहे आणि काम चालू आहे. सहा महिन्यांनी बिल्डिंग पूर्ण फायनल होणार आहे. सहा महिन्यानंतर इथे पब्लिक सुद्धा राहायला येईल.
आम्ही सुद्धा राहायला येणार आहोत इथेशी. पण आता बघा बिल्डिंगचा काम चालू आहे, तर त्याच्या अगोदर आता आम्ही काय करणार आहे माहिती आहे का, पहिले जाता आणि जाऊनसे आम्ही रूम बघता कसं, बेडरूम किती मोठा, हॉल किती मोठा, किचन किती मोठा, तर पूर्ण तुम्हाला मी हे व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आणि तुम्हाला हा हे बिल्डिंग मधून आहे ना तुम्हाला जास्त लांब कुठे जायची गरज लागणार नाही. इथून उतारला ना इथे एक्सप्रेस हायवे सुद्धा आहे, बस स्टॉप सुद्धा इथेच येईल. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही जर ना बिल्डिंग मधून जर खिडकीमधून आपल्या बेडरूमच्या खिडकीमधून किंवा बाल्कनीमध्ये येतो, बाल्को बाल्कनीमधून जर तुम्ही बघितला ना तर समोर जबरदस्त डोंगर आहे. डोंगर जरा बघा, एकच नंबर डोंगर आहे. आणि तुम्हाला इथे डोंगर सुद्धा बघायला भेटेल. आणि अजून एक चांगली गोष्ट, अं, अजून एक आवरे भारी इथे गोष्ट होणार आहे का अजून इथे नवीन एक प्रोजेक्ट चालू आहे त्यांचा,
दोन वर्षांत तो होईल पूर्ण,
तो दोन वर्षानंतर पूर्ण होणार. आणि इथे एकदम जबरदस्त सोसायटी, जशी आपला बॉम्बे सिटी कशी आहे तशी इथे मोठी सिटी होणार आहे आणि एकच नंबर होणार आहे.
कारण की ही मुंबईची आपली तिसरी मुंबई महानगरपालिका पण बोलू शकतो. जसं पहिला मुंबई आहे, नंतर नवी मुंबई आहे, आणि आता सरकारने जशी महाराष्ट्र सरकारने सांगितलं की तिसरी मुंबई होणार, जी पनवेलपासून ते कर्जतपर्यंत चालू होणार. आणि हा जो आता तुम्ही मगाशी आमच्या मागे बघितली, तिथं आम्ही जाऊन बघणार आहोत, सॅम्पल फ्लॅट्स असतील आम्हाला आवडतील तर आम्ही नक्की तिथे घेणारच, पण पहिला बघणार, घेण्याचे पहिले पहिला बघणार म्हणून आम्ही इथं आलो. पण त्या फ्लॅटची सहा महिने आहे पोझिशन डेट, आणि हा जो समोर तुम्हाला कन्स्ट्रक्शन दिसतोय त्याला अजून दोन वर्ष लागणार आहे. सो कोणाला गुंतवणूक दोन वर्षांनी करायची असेल किंवा सहा महिन्यांनी असेल किंवा तुम्हाला काय आवडीने घ्यायची असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता. पण पहिला आपण जाऊया सॅम्पल फ्लॅट बघायला आणि अजून काय काय आहे ते पण आपण बघूया.
आणि थोड्याच दिवसानंतर तुम्हाला इथे सीन समोरच स्टेशन, रेल्वे स्टेशन होणार आहे. इथून तुम्हाला कर्जत, खोपोली, बॉम्बेला जायला सुद्धा म्हणजे जर तुम्हाला जो स्टेशनला उतराय
हो ते पण आहे. आणि मोस्टली लोकल ट्रेन चालू होतील तोपर्यंत.
हा, आणि तो ट्रेनचा काम सुद्धा इकडं चालू आहे. तर चला आता जाऊ आपण आपला फ्लॅट बघायला. गाईस तर आता आल्या मी टेरेसवर. टेरेस बघायला तर तुम्हाला बोललेलो आपले रेल्वेचं काम चालू आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक्सप्रेस हायवे पण इथून लगेच बिल्डिंग मधून घरातून निघल्या निघल्या लगेच तुम्हाला स्टेशन आपला एक्सप्रेस हायवे बघायला भेटेल. बघा इथून एक्सप्रेस हायवे सुद्धा. आणि तुम्हाला अजून दाखवता, तुम्हाला बोललो ना रेल्वेचं काम चालू होती बघा, रेल्वे लाईन बघा, पूर्ण रेल्वे लाईन इथून रेल्वे लाईन दिसतं तुम्हाला. आणि जसा आपला वडाळा लेकचा तो जो तला जबरदस्त बनवले तसं तल्याचं काम तर बघ तिथे तला, तसं तल्याचं काम चालू होणार आहे. आणि इथं समोर जी बिल्डिंग होणार आहे तिच्या बाजूलाच वडाळा लेक सारखा तलाव होणार आहे.
कॉलेजला जायची पण जास्त तुम्हाला लांब काही गरज लागणार नाही कोणालाच. कॉलेज पण फक्त आणि फक्त दहा मिनिटावर. दहा मिनिटावर कुठं आहे? छत्रपती शिवाजी महाराज कॉलेज. तर कॉलेज बघू शकता तुम्ही, समोरच कॉलेज आहे बघा, समोर कॉलेज आहे. तुम्हाला जास्त लांब कुठे जायची गरज लागणार नाही. तुम्हाला यांचा जर ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर जर नसेल भेटत, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस, तुम्ही जा आणि नक्की यांच्या ऑफिसला एकदा व्हिजिट करा. व्हिजिट केल्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण ते माहिती देतील, गार्डन कुठे होणार आहे, त्यांची दुसरी साईट कुठे होणार आहे, तुम्हाला कुठे फ्लॅट पाहिजे, एअरपोर्टच्या बाजूला पाहिजे असेल तर तो पण तुम्हाला आम्ही दाखवणार आहे कुठे कुठे भेटणार फ्लॅट. तर चला नक्की आता तुम्हाला मी आपला फ्लॅट दाखवणार आहे, वन बी एच के आणि टू बी एच के. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू करा.
स्टार्ट.
चला तर गाईस तुम्हाला आता आम्ही दाखवणार आहे फ्लॅट, फ्लॅट दाखवणार आहे वन बी एच के. तर चला या आतमध्ये आणि तुम्हाला दाखवतो मी फ्लॅट. तर हा आहे हॉल. हॉलमध्ये तुम्हाला जर बघायचं असेल तर इथे बघा बाल्कनी बघा, ही बाल्कनी. तर चला इथे मला आलेला आहे फोन. जर आपल्याला हॉलमध्ये जर नेटवर्क असेल तर बाल्कनी येऊन आपण फोनवर बोलू शकता. तर कोणाला जर आता काही रील्स बनवतात, कोणी ब्लॉग बनवतात, कोणी स्नॅपला व्हिडिओ टाकतात, स्नॅप टाकत असेल तर गॅलरीत राहून जर तुम्ही स्नॅप आपल्या मित्राला, आपल्या मैत्रिणींना स्नॅप पाठवू शकता. तर चला तुम्हाला आता किचन दाखवणार आहोत मी. किचन बघा, किचनला पण इथे गॅलरी आणि जबरदस्त गॅलरी आहे बघा किचन मध्ये. हे बघा आता कसा घाई घाईमध्ये खिडकी उघडी असली तर चला आता इथे थोडी किचन मध्ये आम्हाला आपली घाण झाली काय झाली तर इथून डायरेक्ट आपण इकडे टाकू शकता. बघा डस्टबिन भेटतंय नाही भेटतंय कसं करतात ना आपली लोक घेतात टाकतात, पण तुम्ही असा करू नका. आपला इथे डस्टबिन असेल इथे डस्टबिन मध्ये ठेवा. इथे तुम्हाला ट्रॉल्यांसाठी पण जागा आहे, इथं पण ट्रॉली बनवू शकता तुम्ही आणि इथं पण ट्रॉली बनवू शकता. आणि इथं बघा चला मस्त गॅलरी आहे जबरदस्त. तर मी जर मला जर अशी गॅलरी जर भेटली तर मी वाटतं रोज रील दहा बारा बनवेन, दोन महिने मी वन मिलियन फॉलोअर्स करीन. तर चला तुम्हाला मास्टर बेडरूम दाखवता. काय मास्टर बेडरूम, मास्टर बेडरूम बघला तर जबरदस्त बघा. अरे वा, मास्टर बेडरूमला बी गॅलरी भाई, ही बघ, ही भारी भाई, कामच एकच नंबर आहे. तर मास्टर बेडरूमची पण तुम्हाला गॅलरी दाखवतो. मास्टर बेडरूमला गॅलरी असणं जरुरी आहे. मस्त मजा बघायला.
ओके,
मॅट तू बरेच दिवस बोललो होतास अरे सॅमी पार्टी करायला. अरे भाई गॅलरी बसून पार्टी करायची आता आपल्याला. फ्लॅटलं फ्लॅट आपल्याला भेटलेला बरोबर, आपण घेतलेला फ्लॅट भाई.
बरोबर.
पनवेल मध्ये आम्ही फ्लॅट घेतले. फ्लॅटला किचनला गॅलरी, हॉलला गॅलरी, बेडरूमला गॅलरी, अजून पैसे कर. आणि बाथरूम वगैरे तुम्हाला दाखवता, एकदम जबरदस्त सुविधा केलेली आहे बाथरूमची बघा. मस्त बाथरूम आहे, शावर लावायचा, मस्त अंग धुवायचा एकदम भारी. आणि इथं बाथरूम पण मस्त पैकी. तर चला अजून एक तुम्हाला मी बाथरूम दाखवता.
तो किचन हॉल मधला बाथरूम आहे. बघा, तुम्हाला बेसिंग सुद्धा दिलेली आहे. बघा, आपण बंगल्याला आपले बेसिंग हात धुवायला जेवल्या हात बी धुतोय. बघा, इथं बेसिंग सुद्धा आहे. बघा, इथं बेसिंग आहे, इथं पण बाथरूम आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल केलेल्या आहेत. काय बघता वाट, फक्त घरच्या भांडी आणायची आणि येऊन फक्त राहायचा. घरच्या भांडी आणायची, येऊन राहायचा बस. पाण्याची सुविधा एक नंबर, सगळी सुविधा जबरदस्त केलेली आहे. तर चला, तुम्हाला आता आम्ही दाखवणार आहोत टू बी एच के. चला, आता तुम्हाला दाखवतो मी one R K. One R K दाखवणार आहे. बघा, ह्यो इथे हॉल आहे, जबरदस्त हॉल आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे मस्तपैकी गॅलरी आहे. गॅलरी आता बघा, आपली छोटी छोटी पोरं असतात, खेळायला जाताना घालते, आपल्याला स्वतःहून बाहेर जायची गरज नाही लागणार. गॅलरीचे यायचा आणि बघायचा आपली पोरं कुठे आहेत, तर बाहेर खेळत असतात. इथं बाहेर खेळतात तुम्हाला पोरं. आता तुम्हाला किचन पण दाखवतात. किचन बघा, यो आहे वन आर के, यो इथं किचन आहे आणि किचनला पण मस्त गॅलरी आहे. तर चला, आता आपली समज मम्मी हो, छोट्या पोरांची मम्मी जर इथं काम करीत असेल, तिचं कवळ जर तिचा मुलगा किंवा मुलगी बाहेर जर गेली खेळायला, तिथे गॅलरी मधून ते बघू शकतं का आपला पोरगा इथेशीनच आहे आणि आपला पोरगा खेळतं. मग मम्मी मस्तपैकी तिथे जेवण बनवू शकतं. तर चला, इथे तुम्हाला तुम्ही बाथरूम दाखवता. बघा, इथं पण मस्त छोटे छोटा बाथरूम आहे, एकदम मस्त टकाटक hall. One B H K room कसा वाटला आणि वन आर के कसा वाटला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. जर तुम्हाला यांचा ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर नसेल भेटत, आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे, स्क्रीनवरती सुद्धा दिलेला आहे आणि कॉल करा. पैसे कसे इन्व्हेस्ट करायचे तर असे करायचे, तर नक्की तुम्ही इन्व्हेस्ट करा. गाईस, तर तुम्हाला आपला प्रोजेक्ट दाखवला मी मागाशीच, आपले वन बी एच के रूम, आपली बिल्डिंग पूर्ण तुम्हाला दाखवली. आणि आपल्या बिल्डिंग पासून पंधरा मिनिटावरती आपला एअरपोर्ट तुम्ही बघू शकता. हा आपला एअरपोर्ट आहे इथेशी. तुम्हाला जास्त लांब कुठे जायची गरज नाही, तुम्हाला सी एस टी ला बॉम्बेला जायची गरज लागणार नाही. तुम्हाला पनवेल मध्येच आपल्या इथे एअरपोर्ट आहे आणि आपल्या बिल्डिंग पासून फक्त आणि फक्त पंधरा मिनिटावरती आहे.
स्टार्ट.
कसं वाटलं प्रोजेक्ट तुम्हाला?
एकदम जबरदस्त.
मग तुम्हाला कसं म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला पटल्या त्याच्यामध्ये?
पटल्या म्हणजे आता समोरच बघितलं तर एकूण आम्ही टेरेसवरती गेलेलो, टेरेसवरून बघितलं तर समोर डोंगर होता आणि त्याच्यानंतर आपलं रेल्वेचं काम सुद्धा चालू आहे.
अच्छा. हां. अच्छा.
आणि परत तिकडून गॅलरी मधून बघितलं तर आम्हाला एक्सप्रेस हायवे पण दिसला आम्हाला लोणावळा खोपोलीला जायला.
हां, हो.
तर अजून काय म्हणजे सर्व सुविधा जवळच आहेत.
कारण कसं आहे हो.
त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज कॉलेज सुद्धा जवळच आहे, दहा मिनिटावरती.
हो, कारण सगळी कनेक्टिव्हिटी वगैरे बघितलात ना, तर खूप अतिशय सुंदर तिथे आहे.
रूम पण एकदम छान आहेत आणि हो, आणि रूमला गॅलरी पण खूप छान आहे, बेडरूमला गॅलरी आहे, मास्टर बेडरूम सुद्धा आहेत तुमच्याकडे.
म्हणजे स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल सगळं बरं आहे. छान आहे. हो.
हा,
तर मग आता कसं करताय तुम्ही, कसं फायनान्सचं करताय वगैरे? कारण आता कसं आहे माहिती आहे, आपल्याकडे इन्व्हेस्टर ऑफर पण चालू आहे त्याच्यामध्ये. जर तुम्ही समजा वन टाइम पेमेंट करत असाल तर त्याच्यामध्ये पण आपल्याला एक बेनिफिट आहे की इन्व्हेस्टर ऑफर पण तुम्हाला आम्ही देऊ शकतो.
हम्म, हम्म.
तर मग तुम्ही कसं करताय?
आम्ही वन टाइमच करतो.
वन टाइममध्ये चालेल ना मग आज आपण त्याच्यामध्ये बुकिंग करून घेऊया मग.
हो. हा, नक्की नक्की, चालेल.